Hi, welcome to my channel. या गरमागरम कॉफी घ्यायला. आज रेसिपी दाखवताना पुऱ्या दाखवल्या, पण काय घातलं पुरीमध्ये ते नाही दाखवलं, सॉरी. रात्रीचा एक वाटी भात व अगदी थोडंसं पिठलं होतं, दोन्हीही एकत्र केलं आणि तीळ, ओवा, तिखट, मीठ व बाइंडिंगसाठी 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ व 1 चमचा बेसन पीठ घालून घट्ट गोळा बनवून मोठी पोळी लाटली आणि झाकण्याच्या साहाय्याने छोटे छोटे गोल कट करून घेतले. छान खमंग तळून घेतलेत. कॉफीसोबत टेस्ट करायला घेतले. बघू कशी झाली टेस्ट. अहो काय सांगू, खूप वस्तू टाकूनसुद्धा इतक्या छान होणार नाहीत. उरलेल्या पदार्थाचं काय, हा प्रश्नच मिटला माझा. आनंद झाला आणि तुमच्याबरोबर शेअर केला आहे. तुम्हाला पडलेले प्रश्न आता मी सोडवणार आहे. सहज सांगते, जो दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची क्षमता ठेवतो ते ईश्वर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी होऊ देत नाही. हे अगदी सत्य आहे. आता माझा आनंद तुमच्या हातात आहे. शेअर, सबस्क्राईब, लाईक, कमेंट्स करीत जा. Bye bye.